नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिका जितके चर्चेत असते तितकेच त्यामधील कलाकार देखील चर्चा असतात. काही दिवसांपूर्वी तेजश्री प्रधानने लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्टला रामराम केला. सर्वात आधी प्रेमाची गोष्ट मालिका अभिनेत्री मृणाली शिर्केने सोडली होती. तिने मालिकेत मिहिकाची भूमिका साकारली होती. पण आता नव्या भूमिकेतून मृणाली पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. लोकप्रिय हिंदी मालिकेत मृणाल शिर्केची वर्णी लागली आहे. स्टार प्लस वाहिनीवरील गुम है किसी के प्यार में मालिकेचा आता नवा अध्याय सुरू झाला आहे. त्यामुळे मालिकेत नवीन स्टार कास्ट झळकली आहे. या नव्या स्टार कास्टमध्ये मृणाली पाहायला मिळत आहे. गुम है किसी के प्यार में मालिकेत मृणाली शिर्के जुही या भूमिकेत झळकणार आहे. याचे फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. गुम है किसी के प्यार में मालिकेत मृणालीसह काही मराठी चेहरे देखील पाहायला मिळत आहेत. अभिनेत्री मीरा सारंग, विनायक भावे यांनी गुम है किसी के प्यार में मालिकेत महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. आपल्याला मृणाली शिर्केविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.